3 आणि 4 मेला ठाण्यामध्ये जो एक अत्यंत सुंदर CKP Social Club Thane यांनी जो कार्यक्रम केला, त्यात तो दोन्ही दिवस, त्याचे दोन्ही दिवस अटेंड करण्याचं मला भाग्य मिळालं. आणि let me tell you की हा कार्यक्रम इतका सुंदर, इतका सौष्ठवपूर्ण झाला की म्हणजे तुम्ही जसं प्रेक्षागृहात गेल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा पडदा उघडल्यावर जे काही स्टेज बघितलं, तिथपासूनच त्याची जी सुरुवात झाली कार्यक्रमाची, ती इतकी सुंदर आणि अगदी योजनाबद्ध असं छान त्यांनी हे केलं. आणि मुख्य म्हणजे की हा जो त्याचा एक मेन थीम, टॅगलाईन होती की परंपरा आणि नाविन्यांचा मिलाप, याचं इतकं सुंदर प्रतिबिंब या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्येच पडलेलं होतं. आणि विशेष म्हणजे की नवीन पिढीचा यातला जो सहभाग, ही एक फार दुर्मिळ गोष्ट आहे जी इथे बघायला मिळाली. आणि मुख्य म्हणजे 100% CKP असा हा कार्यक्रम झाला. मला आश्चर्य वाटलं की एक मोठा जेव्हा ऑर्केस्ट्राचा एक कार्यक्रम शेवटच्या दिवशी होता, तेव्हा त्यातली प्रत्येक कलाकार म्हणजे वादक, गायक आणि लाईट्स आणि हे सगळी अरेंजमेंट, एव्हरीथिंग वॉज 100% CKP. So hats off, bravo Thane CKP Social Club, really did well.